नमस्कार. आता अश्विनचा बड्डे असतो आणि त्या दिवशी सर्वजण मजेमध्ये बड्डे सेलिब्रेशन करत असतात. आता ही प्रिया म्हणते, सायली तू सगळं जेवण करशील ना? तेव्हा सायली म्हणते, अगं मी तुझ्याकडून तो हक्क का काढून घेऊ? तुझ्या नवऱ्याचा बड्डे आहे, मग तुला जेवण करायचं असेल ना, तुला त्याच्यासाठी काय काय पदार्थ बनवायचे असतील, तू काहीतरी आधीच नियोजन करून ठेवलं असशील, त्यामुळे तू बनव, मी लुडबुड नाही करणार. मी आता जरा ह्यांच्यासोबत बाहेर जाऊन येते आणि सगळे पदार्थ करा. अश्विन भाऊजींना अळूची वडी पण खूप आवडते, तीसुद्धा कर, त्यांना खूप पदार्थ आवडतात. तेव्हा आता प्रिया मनातल्या मनात म्हणते, मी हिला करायला सांगणार होती तर उलट ही मलाच सांगते करायला. आता प्रियाला सायलीचा खूप राग येतो. प्रिया किचनमध्ये जाते आणि आता सर्वजण प्रियाची गंमत बघत असतात. अर्जुन आणि सायली बाहेर गेलेले असतात. सायली मुद्दाम बाहेर गेलेली असते. आता पूर्णाजी म्हणतात, आज अश्विनला त्याच्या बायकोच्या हातचं खायला मिळणार. आता प्रिया ही एकटीच जेवण करत असते आणि तिच्या हातातून एक पिठाचा डबाच खाली पडतो. सगळं पीठ खाली पडतं, तिच्या अंगावर पडतं. सर्वजण तिची गंमत बघत असतात, हसत असतात. आता थोड्या वेळाने सायली आणि अर्जुन घरी येतात. अर्जुन मुद्दाम म्हणतो, वा वा वा, काय वास सुटलाय जेवणाचा, अगदी घमघमाट सुटलाय. अश्विनची आज मजा आहे, आज बायकोच्या हातचं जेवण खायला मिळणार. काय बड्डे बॉय, आज तुमची मजा आहे. अश्विन म्हणतो, वाढ वाढ तन्वी वाढ लवकर, माझ्या पोटात कावळे ओरडतायत, कधी एकदाचं मी जेवतोय ना असं मला झालंय. तेव्हा लगेच तन्वी म्हणते, हो हो वाढते. आणि आता तन्वी सगळ्यांना जेवायला वाढते. आता अर्जुन म्हणतो, मला पण वाढ, मला पण खूप भूक लागली आहे. आता अश्विन सर्वच जण हा पहिला घास खातात आणि सगळ्यांनाच तो आवडत नाही. सगळेच एकमेकांच्या तोंडाकडे बघतात, कारण सगळं जेवण हे अजिबात चविष्ट झालेलं नसतं. कुठे खारट तिखट कोणत्याच जेवणाला चव नसते. सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. किती भारी भारी अश्विन तुझ्या बायकोने पदार्थ केले आहेत, सगळा वास सुटलाय घमघमाट, आता तुझी खूप मजा आहे. पण ते कसे असणार आहे हे खाल्ल्यावरच कळणार आहे. तेव्हा सायली मुद्दाम अर्जुनकडे रागाने बघते की काही बोलू नका, शांत बसा. आता सगळ्यांना विमल जेवायला बोलवते. आता सर्वजण डायनिंग टेबलवर जेवायला बसतात. प्रताप म्हणतो, मी कधी एकदाच जेवतोय असं मला झालंय. आता प्रियाला वाटतं की सगळ्यांना आवडलं आहे, म्हणून प्रिया लगेच अश्विनला विचारते, काय कसं झालंय अश्विन, आवडलं का तुला? तेव्हा अश्विन म्हणतो, शी, हे काय जेवण बनवलं आहेस तू, त्याला चव नाही काय नाही, तिखट खारट अजिबात कोणत्याच पदार्थाला चव नाही आहे, हे काय जेवण आहे का? आता मात्र प्रियाला राग येतो. प्रिया जोरात अश्विन ओरडते आणि म्हणते, मग एवढं वाटत होतं ना मग तूच बनवायचंस, मला कशाला बनवायला सांगितलं?
तेव्हा आता लगेच सगळ्यांना धक्का बसतो. तन्वी ही अश्विनला कसं उलटं बोलू शकते? आता अश्विनला राग येतो. अश्विन प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो.
आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असं बोलण्याची? कल्पना म्हणते, तन्वी काय करतेस तू हे? तो बरोबरच बोलतोय. काय हे जेवण आहे का? अगं त्या सायलीने तरी केलं असतं, तू कशाला स्वतःवर जबाबदारी घेतलीस? तुला नाही जमत तर नाही घ्यायची. त्या प्रिया म्हणते, बा झालं आता आई, आता बा झालं त्या सायलीचं कौतुक करणं. अहो किती तिला डोक्यावर चढवणार आहात? आणि जरा तरी माझं कौतुक करा. आता प्रियाचा कल्पनावर चढलेला आवाज बघून अश्विनला अजून राग येतो. अश्विन म्हणतो, बा झालं तन्वी, तुला नव्हतं झेपत तर नव्हतं करायचं. बरोबर बोलते मम्मा, हे काय जेवण आहे का? असं बोलून रागाने अश्विन तिथून निघून जातो. आता सर्वच जण प्रियाला खूप काही बोलत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.